निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भामध्ये हेतू पुरस्कर भेदभावपूर्ण निर्णय घेऊन अजित पवार गटाकडे पक्षाचे नाव व चिन्ह देण्याचा निर्णय घेतला आहे. या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं आज शहरातील महात्मा गांधी पुतळा येथे निषेधात्मक आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी काळी फिती लावून निषेध व्यक्त केला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या प्रतिमेला चपलांचा मार देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं जोरदार निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. आयोग ही भाजपाच्या हातातली कठपुतळी बनलेली आहे. निकालामागे निवडणूक आयोग, मोदी, शाह यांचे षडयंत्र व मिलीभगत दिसून येत आहे. महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कोणी केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक कोण आहे. हे एवढे सत्य असताना सुद्धा मोदी, शाह यांच्या दडपशाहीमध्ये व हुकुमशाहीमध्ये निवडणूक आयोगानं अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे. भाजपाच्या युती शासनाच्या काळामध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा हा प्रयत्न झाला आहे, तर विरोधी पक्षांना संपवण्याचा डाव रचण्यात येत आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटानं केला आहे.
निवडणूक आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये निर्णय दिला, याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. निवडणूक आयोग आज हे भाजपच्या हातातली कठपुतली बनलेली आहे. मोदी, शाह, फडणवीस आणि अजित पवार यांच्या मिलीभगत आणि षडयंत्राने आज महाराष्ट्रातील मराठी माणसाचा पक्ष चोरण्याचं काम करण्यात आलेलं आहे. याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक कोण आहे, एवढं माहीत असून सुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाने भाजपच्या हुकुमशाही आणि दबावाखाली हा निर्णय घेतलेला आहे. याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसाठी शरद पवार साहेब हाच पक्ष आहे आणि शरद पवार साहेब हेच आमचं चिन्ह आहे, हे सुद्धा निवडणूक आयोगाने लक्षात घ्यावं.
निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटानं गांधी पुतळ्यासमोर निषेधात्मक आंदोलन केलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोदी, शाह, फडणवीस, अजित पवार यांच्या प्रतिमेला चपल्या मारून निषेध व्यक्त केला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.